नमस्कार शेतकरी मित्रांनो, INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आताची लेटेस्ट बातमी आपल्यासमोर आली आहे ती म्हणजे की खेतिया बाजार समितीत कापसाची मुहूर्त खरेदी. शेतकरी मित्रांनो, खेतिया बाजार समितीत यंदाच्या हंगामातील कापूस खरेदीला प्रारंभ झाला असून शुभारंभ भाव हा सात हजार पाचशे एक इतका मिळाला आहे. तर पहिल्या दिवशी एकशे वीस क्विंटल आवक झाली होती. सोमवारपासून कापूस बाजारात मुहूर्तासह कापूस खरेदीला सुरुवात झाली आहे. यावेळी बाजार समितीच्या प्रांगणात व्यापारी, शेतकरी, हमाल, मापाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कापूस खरेदी सुरू होत आहे असे कळताच बाजार समितीमध्ये वाहनांची वर्दळ सुरू झाली. सर्वात जास्त भाव सर्वप्रथम पहिले वाहन व पहिली बोली झोतवाडे महाराष्ट्र येथील शेतकरी मनोज सुखदेव सदाराव यांच्या कापसाला सात हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात आला. तसेच कापूस खरेदी केलेल्या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. शुभारंभ प्रसंगी कापसाला जास्तीत जास्त भाव सात हजार सातशे रुपये तर कमीत कमी पाच हजार पन्नास रुपये तर सरासरी सात हजार दोनशे रुपये एवढा भाव होता. यावेळी बाजार समितीमध्ये एकूण सोळा वाहन कापूस विक्रीसाठी आले होते आणि एकूण आवक एकशे वीस रुपये क्विंटल होती. शेतकरी मित्रांनो, यावेळी आमदार श्याम बर्डे, प्रांताधिकारी रमेशचंद्र सिसोदिया, बाजार समितीचे सचिव मनसाराम जमरे, खेतिया कॉटन असोसिएशनचे अध्यक्ष अमित मालवीय, माजी अध्यक्ष महिपाल नाहर, भाजपा खेतिया मंडळ अध्यक्ष कमलेश राजपूत, नगरपंचायत अध्यक्ष दशरथ निकुम, ज्येष्ठ नेते कौशिक पटेल, गोविंद जोशी उपस्थित होते. बाजार समितीत यंदा खरेदी केलेल्या कापसाची दोन लाखापर्यंतची रक्कम ही रोख दिली जाणार आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र व गुजरात राज्यातील शेतकऱ्यांची कापूस विक्रीसाठी खेतिया बाजारपेठ विश्वासू बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. या तीन राज्यातील शेतकऱ्यांची पांढऱ्या सोन्याची बाजारपेठ म्हणून खेतिया कृषी उत्पन्न बाजार समितीचा नावलौकिक आहे. मुहूर्ताच्या वेळी स्थानिक व्यापाऱ्यांनी आमदार बर्डे यांना मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील करातील तफावतीची माहिती दिली. गेल्या हंगामात खेतिया बाजार समितीमध्ये सात लाख अडोतीस हजार सातशे पस्तीस क्विंटल कापसाची आवक झाली होती. यावेळी बाजार समितीचे अधिकारी व कर्मचारी वृंद यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. शेतकरी मित्रांनो, तर ही होती आजची लेटेस्ट बातमी. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चालू व्हिडिओच्या खाली INDIAN FAMOUS FARMER या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा. त्याच्यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन मिळतील. त्यातलं पहिलं ऑप्शन दाबा, त्यानंतर त्या घंटीचे कान उघडे होतील आणि आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.